तेच तुमच्या कामी येईल. मग सर्वांनी पैशाचा घमंड सोडून दिला आणि भगवंताचा धावा करायला सुरुवात केली. देवाला नवस करायला सुरुवात केली. देवा, तुला पितळाचा घंटा अर्पण करेन, पण पेशंट बरा कर. देवा, तुला चांदीच्या पादुका अर्पण करेन, सोन्याचा मुकुट अर्पण करेन, भरजरी पोशाख अर्पण करेल. देवा, आमच्या जवळचे सर्व पुण्य घे, पण पेशंट बरा कर. आता मला खरं सांगा, यांच्याजवळ पैसा नव्हता का? सर्वांनी सांगा, नव्हता का? पैसा खर्च करण्याची इच्छा नव्हती का? पैसा असून सुद्धा, खर्च करण्याची इच्छा असून सुद्धा, डॉक्टर प्रयत्न करायला तयार असून सुद्धा शेवटी पुण्याचाच आधार वाटू लागला. मग पैशापेक्षा सुद्धा काय श्रेष्ठ आहे भाऊ? काय श्रेष्ठ आहे?
सर्वांनी नवस करायला सुरुवात केली. देवा, या पेशंटला वाचव, मी तुला सोन्याचा मुकुट अर्पण करेन. देवा, या पेशंटला वाचव, मी तुला चांदीच्या पादुका अर्पण करेन. देवा, या पेशंटला वाचव, मी तुला भरजरी पोशाख अर्पण करेन. देवा, या पेशंटला वाचव, मी तुला पितळाचा घंटा अर्पण करेन. मला सांगा, सगळ्यांनी नवस केले, केले की नाही केले?
केले.
पण ते नवस फेडण्यासाठी पुण्य लागतं की पैसा? पैसा.
वा.
काय लागतं? पैसा. केलेला नवस फेडण्यासाठी सुद्धा पैसाच लागतो. म्हणून काय श्रेष्ठ आहे?
पैसा.
काय श्रेष्ठ आहे?
पैसा.
विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
पैसा श्रेष्ठ आहे, पण तो पैसा आपल्याला पुण्यानेच.